युवासेना सिंधुदुर्ग युवा विजय महाराष्ट्र दौरा कुडाळ इथं पार पडला. यावेळी युवासेना कार्याध्यक्ष Purvesh Sarnaik यांनी मार्गदर्शन केलं.
एक किस्सा परत सांगतो. एकदा असं झालेलं की आम्ही सावंतवाडीला एक आपली सभा होती आणि आमचे मित्र आणि आम्ही एकाच गाडीत होतो आणि सहज मी विषय काढला. आता आदरणीय नारायण राणे साहेब आणि आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत, ते तेव्हाही होते आणि आत्ताही आहेत. आणि सहज, आणि मी जरा क्लिअर बोलणारा व्यक्ती आहे, मी जे काय असतं मी एकदम क्लिअर बोलतो, कारण आपल्या मनात काय खोट नाही आणि मला काय ती चापलुसी करायला कधी आवडलेलं नाही, आपल्या वडिलांनी आपल्याला कधी शिकवलं नव्हतं. सावंतवाडीचा दादा किस्सा आहे, दुपारची वेळ होती, काहीतरी 4-4:30 सभा होती आणि सहज गोव्यावरून येत असताना मी म्हणालो की ते एअरपोर्टचं काहीतरी ते आपल्या इथे येणार होतं वगैरे सगळं झालं. मग तेरी साहेबांनी सी वर्ल्डचा विषय काढला. मग सहज बोलता बोलता त्यांनी विषय काढला की अरे तू इथे स्कुबा केलेस का, कुठलं तरी इंटरनॅशनल डेस्टिनेशन होतं. तर मी असंच मनात बोललो, अरे तिथे कशाला आपण जायचं, आपल्या कोकणात जाऊन स्कुबा डायव्हिंग आणि हे स्नॉर्कलिंग वगैरे केलं पाहिजे, एवढं सुंदर आपलं कोकण आहे. आणि बोलता बोलता मी बोललो की अरे काही असू द्या, आपले लोक विरोध करतात, पण राणे साहेबांनी या ठिकाणी विकास केलेला आहे हे मी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि त्यावेळेस जे सांगितलं त्यानंतर पूर्वेश सरनाईकांचा पत्ता कट व्हायला जी सुरुवात झाली, ते बोललं बरं झालं त्यावेळेस मी राणे साहेबांचं नाव घेतलं, आज नाहीतर युवा सेनेचा अध्यक्ष झालो नसतो. शिंदे साहेबांबरोबर सुद्धा तसंच काहीतरी झालं. आदरणीय नारायण राणे साहेब इतकं चांगलं काम करत होते, शिवसेना वाढवत होते. बाळासाहेबांचा सगळ्यात विश्वास जर कोणावर होता तर तो आदरणीय नारायण राणे साहेबांवर होता आणि तो विश्वास होता म्हणून नारायण राणे साहेबांना संपवायचं. मग शिंदे साहेब आले, शिंदे साहेबांनी शिवसेना वाढवली, शिवसेना सगळीकडे पोहोचवली, तन मन धन घेऊन शिवसेना वाढवण्यासाठी शिंदे साहेबांनी अथक प्रयत्न केले. शिंदे साहेबांना सुद्धा संपवलं. आम्ही तर ठीक आहे हो, आम्ही तर साधे कार्यकर्ते आहोत, पण जो शिवसेना म्हणजे त्यावेळेस जो तिथे चांगलं काम करणार त्याला संपवून टाका ही त्यावेळेसची भूमिका होती. पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे स्वतः एक कार्यकर्ते आहेत, म्हणून तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पुढे नेण्यासाठी आमच्यासारख्या लोकांना त्यांनी पुढे पाठवलं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हक्काने युवा सेना वाढवण्यासाठी तुम्ही कामाला लागा, काम करा. मी सगळीकडे सांगतो, मला अनेक ठिकाणी आमचे पक्षाचे काही नेते आणि उपनेते फोन करून सांगतात, अरे पूर्वेशजी तुम्ही सगळीकडे जाताय आणि सांगताय की युवा सेनेचा सुद्धा कोटाचा विचार करा. तर मी त्यांना सांगतो, युवा सैनिकांचा 100% मी विचार करणारच आहे. तुम्ही मला सांगता युवा सैनिकांना आता नको, पुढल्या वेळेस संधी देऊ. मी सांगतो, लोकसभाची निवडणूक झाली त्यावेळेस तुमची धावपळ करणारा युवा सैनिक होता, विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस तुमची धावपळ करण्यासाठी युवा सैनिक होता. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तरी आमच्या युवा सैनिकांना संधी द्या. हे ज्यावेळेस मी शिंदे साहेबांना सांगितलं, शिंदे साहेबांनी सांगितलं, पूर्वेश तू लढ, तुला ज्या ज्या युवा सैनिकांना संधी द्यायची त्या त्या युवा सैनिकांना हा एकनाथ शिंदे संधी देणार असं मला साहेबांनी सांगितलं. आणि आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी युवा सेनेचा कुठला ना कुठला कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा आहे.